Audio Jungle.
घरात चोरी झालेल्या बारा तोळे दागिने चोरणाऱ्या चोरट्याला पोलिसांनी पकडलं असून सोने घेणाऱ्या चोरालाही पकडलंय. तरीही चोरीस गेलेले सोने अद्याप मिळालेलं नाही. तरी या गुन्ह्याचा पोलिसांनी योग्य तपास करावा असं निवेदन शिक्षिकेनं पोलीस अधीक्षकांना दिलंय. याबाबत अधिक माहिती अशी की आशा विजय साके शिवाजीनगर कल्याण रोड अहिल्यानगर या ठिकाणी राहणाऱ्या असून त्यांच्या घरी कोणी नसताना घराचं कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी घरातील बारा तोळे सोन्याचे दागिने चोरून नेले. त्याचबरोबर ही त सविस्तर तक्रार तोफखाना पोलीस स्टेशन या ठिकाणी चोवीस डिसेंबरला करण्यात आली होती. या गुन्ह्याची चौकशी होऊन गुन्ह्यातील गुन्हेगारास तोफखाना पोलिसांनी अटक केली आहे. अटक अटक केलेल्या आरोपीने चोरी केल्याची कबुली दिली असून सोने सोनाराला विकले असल्याचं सांगितलं. पोलिसांनी सोनाराला देखील ताब्यात घेतले, परंतु सोनं त्याच्याकडे आढळून आलं नाही असं सांगण्यात आलंय. सोनार माझ्याकडे सोने शिल्लक नाही असं सांगतोय असं पोलिसांकडून साके यांना सांगण्यात आलंय. त्याचबरोबर या सोनाराला मरेपर्यंत तर आम्ही मारू शकत नाही असं त्यांना सांगण्यात आलं. पोलीस जरी अशी उत्तरं देत असतील तरी आम्ही न्याय कोणाकडे मागावा असं यावेळेस निवेदनात म्हटलंय. आशा साके यांच्या पतीचं दोन हजार सातमध्ये निधन झालं. त्यांनी त्यांच्या मुलीच्या लग्नासाठी बनवलेल्या दागिन्यांची चोरी झाली. त्यामुळे या पोलिसांच्या योग्य तपासावरच सर्व अवलंबून आहे, परंतु पोलिसांनी अशी उत्तरं ऐकून त्या हतबल झाल्या आहेत. या गुन्ह्याच्या योग्य रीतीने तपास व्हावा अशी मागणी त्यांनी निवेदनात केली असून जर चोर सापडला नाही चोर सापडला तर सोनारही सापडला असून सोने परत मिळावे अशी विनंती त्यावेळेस त्यांनी केली आहे.
आशा विजय साके यांच्या घरी चोरी होऊन साधारणतः तीन महिने झाले. चोरीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर आत्तापर्यंत चोर देखील धरला आणि चोरांनी जे सोनं ज्या कुणाला विकलं होतं, ज्या व्यापाऱ्याला, त्याला देखील त्या ठिकाणी अटक करण्यात आली, पण मुद्देमाल कुठेही मिळाला नाही आणि तो त्वरित मिळावा याच्यासाठी आज एस पी साहेब असतील, ॲडिशनल एस पी साहेब असतील, यांची भेट घेतली या कुटुंबाला बरोबर घेऊन आणि यांची व्यथा त्या ठिकाणी मांडण्यात आली. तीन महिन्यापासून हे प्रत्येक वेळेस पोलीस स्टेशनच्या चकरा मारतात की आमची रिकव्हरी जर का दोन्ही माणसं धरले गेले तर रिकव्हरीचं सोनं आमचं आम्हाला मिळालं पाहिजे. याच्या बाबतीत खरं तर कुठंतरी एक न्याय मिळावा म्हणून आज एस पी साहेबांकडं आणि खैरे साहेबांची भेट घेतली आणि एस पी साहेबांनी सांगितलं त्वरित याच्यामध्ये लक्ष घालून यांची जी स्वतःची एवढ्या वर्षाची पुंजी आहे, जे त्यांनी जमा केलेलं जे सोनं आहे ते त्यांना त्वरित मिळावं याच्या संदर्भात आम्ही लवकरात लवकर उप कशा पद्धतीने फॉलोअप घेऊन, खरं तर चोर धरलेला आहे सो आणि समोरचा माणूस देखील धरला आहे तरी बी रिकव्हरी नाही, ही एक वेगळीच खरं तर प्रथा या ठिकाणी पडलेली आहे. पण त्याच्यातून मार्ग काढण्यासाठी त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की आम्ही लवकरात लवकर आपल्याला न्याय देण्याची भूमिका या ठिकाणी बजावू.
मध्ये शिक्षिका आहे. वीस सप्टेंबर रोजी माझ्या घरी घरफोडी झाली. त्याच्यामध्ये जवळजवळ बारा तोळे सोनं माझं गेलं. तीन दिवसामध्येच चोर पकडला गेला. त्यानंतर सोनारही सापडला, परंतु अद्यापही मुद्देमाल हस्तगत झालेला नाही आहे. आणि तीन महिन्यापासून मी मुलांबरोबर इकडे तिकडे सारखी भटकते, याला भेट त्याला भेट, परंतु एक ग्रॅम सोनं देखील यांनी मला दिलेलं नाही आहे. तरी माझा मुद्देमाल मला मिळावा. जर चोर सापडला, सोनार सापडला तर प्रशासनाने याकडे लक्ष द्यावं आणि माझा मुद्देमाल मला परत द्यावा, ही कळकळीची विनंती आहे माझी. आज मी एस पी साहेबांना भेटले, त्यासाठी मी त्यांना निवेदनही दिलेलं आहे. त्यांनी फॉलोअप घेतो म्हणून म्हणून असं आश्वासन देखील दिलेलं आहे आणि त्यावर माझा विश्वास आहे. नक्कीच काही ना काही मला मिळेल अशी अपेक्षा आहे.